नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी Uday lad माझी शेती या यूट्यूब चॅनलवर करतो. आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता मार्च महिन्यात कोणत्या भावावर करायला पाहिजे हरभऱ्याची विक्री, याच्यामुळे सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांचा आता होणार 100% या ठिकाणी फायदा. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला. देशातील सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधव आता या ठिकाणी विचारायला लागलाय की देशांतर्गत बाजारामध्ये आता मार्च महिन्यात कोणत्या भावावर करायला पाहिजे हरभऱ्याची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार 100% फायदा. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचा असेल सविस्तर उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा कास्तकार बांधवांनो, तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कोणत्या भावावर करावी हरभऱ्याची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार 100% फायदा. तर चला या सर्वात महत्त्वाच्या तुमच्या मनातील प्रश्नाचं उत्तर घेऊया की मार्च महिन्यात अखेर कोणत्या भावावर हरभरा विक्री केल्यानं सामान्य कास्तकार बांधवांचा आता होणार या ठिकाणी 100% फायदा. जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये असणारी हरभऱ्याची बाजारभाव पातळी ही 5200 पासून 5800च्या दरम्यान. प्रथम हे बघूयात की मार्च महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता हरभऱ्याचा बाजारभाव नक्की कसा राहणार. तर बघा मित्रांनो, मार्च महिन्यात दोन घटकांचा हरभऱ्याच्या बाजारावरती 100% परिणाम होणार.
ज्याच्यामध्ये पहिला जो घटक आहे की हरभऱ्याची खुल्या बाजारात मोठ्या प्रमाणात आवक वाढणार आहे, याच्यामुळं आपल्याला हरभऱ्याचा बाजारभाव हा घसरताना दिसेल. तर दुसरीकडे सरकारची मोठ्या प्रमाणात हमी भावावरती हरभरा खरेदी सुरू होणार आहे आणि याचा कुठेतरी फायदा खालच्या स्तरावरून हरभऱ्याच्या बाजाराला 100% आधार देताना दिसू शकतो. म्हणजे एक फॅक्टर आहे बाजारभाव वाढीसाठी अनुकूल, तर दुसरा फॅक्टर आहे बाजारभाव वाढीसाठी प्रतिकूल. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला हरभऱ्याचा बाजारभाव मार्च महिन्यात ना जास्त तेजी ना जास्त मंदी आहे त्या परिस्थितीत जास्त दिसण्याची शक्यता आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये जो बाजारभाव आहे त्याच दरम्यान आपल्याला मार्च महिन्यात हरभरा बाजारभाव पातळी दिसेल. साधारणतः हरभऱ्याचा जो बाजारभाव असणार आहे तो मार्च महिन्यात आपल्याला 5200 पासून 5800च्या दरम्यान दिसणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये कोणत्या भावावर हरभऱ्याची विक्री केल्याने आपला फायदा होऊ शकतो, तर लक्षात घ्या, हरभऱ्याचा बाजारभाव हा सुधारण्याची, वधारण्याची व घटण्याची शक्यता नसल्यामुळे जर हमी भावापेक्षा बाजारभाव कमी असेल तर आपण हमी भावावर हरभरा विक्री करू शकतात, म्हणजे 5650 रुपये प्रति क्विंटल. जर हमी भावाच्या वर बाजारभाव आला, ज्याची शक्यता अत्यंत कमी आहे, तर तिथं खुल्या बाजारात आपण हरभरा विक्री करू शकतात. अथवा आपल्याला हमी भावावर विक्री करून तेवढा काळ कळ सोसणं होणार नसेल तर 5500चा भाव तर हमखास मिळणार आहे. 50-100 रुपये सोडून दिले तर याही भावावर हरभरा विक्री करून आपल्याला होऊ शकतो 100% आता फायदा. मग आपण भविष्याचा विचार करत असाल तर जून महिन्यानंतर देशात हरभऱ्याचा बाजारभाव हा 100% 6000 होणारच आहे. त्याच्यामुळे जर 3-4 महिने थांबू शकत असाल तर नक्की तुम्हाला 500 ते 700 रुपये प्रति क्विंटल या ठिकाणी फायदा होऊ शकतो. शेवटी आपल्याला सर्व परिस्थिती तुमच्यासमोर मी मांडलेली आहे. आता या सर्व परिस्थितीचं आकलन करून आपण निर्णय घ्यावा हीच आपणास विनंती. पण खूप मोठी तेजी अथवा मंदी मार्च महिन्यात दिसत नाही एवढं मात्र खरं. भविष्यात देशातील बाजारात आता हरभरा बाजारभाव हे कसे राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ हा आपणास आवडलाच असेल त्याच्यामुळे लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला इथं ऑल करून घ्या, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.